मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आंधळी तालुका माण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा आंधळी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य सत्कार सोहळा आणि आंधळी ग्रामपंचायतीचा भव्य लकी ड्रॉ उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. नामदार जयकुमार गोरे यांच्यावर आंधळी जिल्हा परिषद गटातील जनतेनं गेल्या सतरा वर्षांपासून भरभरून प्रेम केलंय. माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांची एक हाती सत्ता असताना नवख्या जयकुमार गोरे यांना या गटातील जनतेनं बहुसंख्य मतानं जिल्हा परिषदेला निवडून दिला. दोन हजार नऊच्या विधानसभेला त्यांना या गटातील जनतेनं मोठं मताधिक्य दिल्यामुळे आमदारकी मिळवता आली. चारही विधानसभेला या गटातून त्यांना मोठं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे या गटातील जनतेचे त्यांच्यावर आंधळ प्रेम आहे. आंधळी गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराच्या सभा मंडपासाठी चाळीस लाख रुपये देणगी देऊन देवीचा आशीर्वाद आणि गावकऱ्यांचं प्रेम मिळवलं. त्याच श्री महालक्ष्मी मंदिराच्या समोर नामदार जयकुमार गोरे यांचा भव्य सत्कार आयोजित केला आहे आणि आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांनी ग्रामपंचायतचा कर वेळेवर भरणाऱ्या नागरिकांसाठी लकी ड्रॉ योजना सुरू केली आहे. त्या योजनेचा नामदार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. ग्रामपंचायतीचा कारभार सुरळीत चालावा यासाठी नागरिकांनी घरपट्टी पाणीपट्टी वेळेत भरावी यासाठी भव्य लकी ड्रॉ बक्षीस योजना सुरू केली आहे. त्यामुळे गावातील घरपट्टी पाणीपट्टी नागरिकांनी वेळेवर भरली आणि ग्रामपंचायत आदर्श आणि समृद्धीच्या दिशेनं वाटचाल करू लागली. करवसुलीसाठी लकी ड्रॉ योजना सुरू करणारी आंधळी ग्रामपंचायत महाराष्ट्रात पहिली ठरली आहे. त्यामुळे दादासाहेब काळे यांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नामदार गोरे हे श्री महालक्ष्मी देवीचे आशीर्वाद घेण्यास कधी चुकत नाही. त्यांनी या मंदिरासमोरील एका कार्यक्रमात त्यांनी घोषित केलं होते की चाळीस लाखांचा मंडप बांधून देणार आणि दिलेलं वचन पूर्ण केल्यामुळे आंधळी गाव आंधळी गटातून नामदार गोरे यांना विक्रमी मताधिक्य मिळालं. म्हणून याच देवीच्या मंदिरासमोर नामदार गोरे यांचा भव्य सत्कार सोहळा होणार आहे, असं आयोजक सरपंच दादासाहेब काळे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितलंय. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.